मुंबई मिरा रोड मराठी भाषेसाठी मोर्चा. ठिकाण मीरा रोड, मुंबई. आजचा मोर्चा गरजेचा होता. मराठी बोलणार नाही ही जी प्र परप्रांतीयांची माजोरडीपणाची भाषा आहे, त्याविरोधात महाराष्ट्रावर निष्ठा असणाऱ्या, मराठी भाषेवर प्रेम असणाऱ्या राजकीय आणि बिगर राजकीय संघटनांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला. हा मोर्चा महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मोर्चा नव्हता, तर हा महाराष्ट्रातील मराठी लोकांचा मराठी भाषेसाठी मोर्चा होता. चार दिवसांपूर्वी जेव्हा परप्रांतीयांनी मराठी लोकांविरोधात मीरा रोडमध्ये मोर्चा काढला होता, तेव्हा नरेंद्र मेहता नावाच्या भाजपच्या परप्रांतीय नेत्याने या मोर्चाच्या बाजूने वक्तव्य केले होतं. आज हाच परप्रांतीय नरेंद्र मेहता बेधडक बोलतोय की मोर्चाचं उद्दिष्ट वेगळं असल्याच्या संशयावरून पोलिसांनी मराठी माणसाच्या मोर्चाला प्रतिबंध केला होता. नश निशिकांत दुबे, शुक्ला मेहता या फडतूस लोकांकडे लक्ष देण्याची गरज नाही, पण या परप्रांतीय लोकांच्या मराठी माणसांवरील मुजोरीला चोख प्रत्युत्तर देणे गरजेचे होते आणि मराठी माणसांच्या मोर्चाने हेच सिद्ध केले की महाराष्ट्रात परप्रांतीयांची मुजोरी चालणार नाही. महाराष्ट्र एकीकरण समिती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, लेखक, पत्रकार व मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी व इतर भाषिक लोकांनी या मोर्चात सहभाग घेऊन हा मोर्चा यशस यशस्वी करण्यासाठी हातभार लावला. मुख्य म्हणजे मुस्लिम भगिनी व मुस्लिम बांधव देखील मराठी भाषेसाठी या मोर्चात सहभागी झाले होते. आमची मराठी भाषा. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.